नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
हो या. झालं ताई?
हो झालं.
करावं पण ताई. घ्या ना. करून घेऊ द्या बरं.
चल, बेडचं रेलिंग इन्स्टॉलेशन आणि ते वरून करायचं होतं, पण त्याला झोप आली म्हणून आता अहो कृष्णाने पूर्णच केलं, जवळजवळ सगळं झालंय. दाखवते तुम्हाला. छान केलं. आता त्याचं अजून काहीतरी आहे म्हणणं राहिलंय त्याचं, तर ते करणार आहे. करायला सांग. मला मॅट उचलायला लागेल ना. हां, इसको बोलते भाई गाव का काम सगळं हे. हा, म्हणजे हे ना प्रॉपर असं ना टाईट राहील.
टाईट राहील.
हां बरोबर. काय ना, थांब आधी.
हे असं करा.
हे.
हां, केलं ना आधी असं. थांब बरं का.
अरे ब्लँकेट अडकलंय.
काढ मग ते.
बेड उचलावा. हे एक मिनिट असं खाली ठेव.
गादी खाली कर, थांब.
मग गाडी खाली कर.
एवढं उचलायचं ते.
ठेवते ना. हा. मस्त झालं. हे मी म्हणत हाईट कमी झाली बाय. ही इथपर्यंत लेंथ आहे ना आपलं. हे किंग साईज बेड आहे. हे क्वीन साईज म्हणजे बेड छोटे असतात, पण ठीक आहे ना आता काय. एवढं
आता इकडे ठेवू.
म्हणजे आता दर रविवारी काढावं लागेल बेडशीट चेंज करायचं म्हटलं.
इकडे ठेवायला जागा.
हा, तर टॉईज वगैरे खेळत असेल तर. छान झालं.
400 रुपये द्या.
एक बरीच मोठी रेलिंग बसली आहे बेडला. आता हे पूर्ण बेडमध्ये तो छान राहू शकतो, लोळू शकतो, झोपू शकतो. नाही तर काय प्रॉब्लेम व्हायचा, इथं इथपर्यंत गाद्यांना जागा जायची ना अशी एवढी, आणि मग एवढ्याच जोरीमध्ये त्याला आणि मला ॲडजस्ट करायचं. तो एवढा लोळायचा की मी अगदी कडेला राहायची, माझी झोपच व्हायची नाही. पण हे आधीच डिसिजन घ्यायला पाहिजे होतं, पण मला थोडासा गॅरंटी नव्हती की हे किती सेफ्ट हलतंय रे. पण हे
हळू दे ना मग.
हे बघ ना,
गादी सारखं
त्यांचं हलत नव्हतं एवढं माहिती, ते एकदम फिक्स होतं.
ते ना आता बघ बरं. इकडचं झालंय, तिकडचं झालंय.
जाऊ दे. तसा आहे तो किती, तो सपोज असं उभा राहिला, हा जाणार नाही ना, एवढंच माझं म्हणणं आहे.
त्याला आहे ना
त्यांचं कसं उभं राहिलं, दोन्ही पोर उभे राहिले होते. हा, किती ताकद लावू शकतो.
इकडे खेळतो फक्त. एवढी ताकद लावायची टाइम लागेल.
इकडचं आराम नाही झालं ना.
बघ बरं कसं कळन तुला आता. झालं कमी कमी झालं हलवायचं नाही काय?
एक काम करायचं,
काय? आणि हे खाली करून दाखव ना एकदा. बघू ना की कसं खाली होतं.
तुला काय होतंय? हे काय झालं?
हां
हे दोन वेळ लागते दोन कसं
हां
झालं?
कर आता वर. आता वर असं आपण कोण खाली करत बसणार आहे? आहे की नाही? सरकलो का?
लावलं
हां जरा सरकव बरं थोडं तिकडं अजून.
ठीक आहे,
हां नाही तेवढी सरकते का?
एवढी सरकत बरोबर झालं. चल माझं म्हणून
बरं ठीक आहे, जाते जागेवर स्टोन झालं सगळं छान. ह्याच्यामुळे ह्याने सगळं नाही तर काय किती वेळ दोन्ही दिवस लागले तरी एवढं इन्स्टॉल झालं नसतं मला माहिती आहे. तर चला छान केलं आता.
400 काढा.
हां छान झालं, मस्त वाटतंय आता, मोकळा झाला बेड. हे ना खूप दिवसापासून आणलं होतं पण त्याचं काय लावायला कुणीच हे नव्हतं, पण आज कृष्णाला ते करायची इच्छा आहे म्हणतो ते करतोय. ते वाच.
हा आता 31ला गोल मारायचं इथं.
हां 31ला का? तिला खून करून ठेवी ना.
31ला नव्हतं, हां 31लाच आहे ना, 31.5 ना, 31.5.
पेन घे, पेन घे.
31 असं ना.
आज तेवढं कट करणार, तेवढं कट करणार खाली.
हां
किती घेणार आधी? 15चं घेणार की कसं?
नाही ना, 15.5
का बरं म्हणजे मधलाच का फक्त तिकडच नंतर करणार आहे का?
तिकडंच नंतर करू.
हां
15.5 घेतो म्हणजे इथं 1-2 इंच
हां. केवढी मेहनत घेतात ते दोघांचे दोघे पण, तरी पण त्यांच्याकडनं काय होत नाही. वर कृष्णाने एवढं सगळं केलं. ए ते फ्लॉवरची कळीला दांडीला दांडी आली पाहिजे बरं का.
तसं होणारच नाही बेबी ते.
होतंय ते, तू करतोय बरोबर.
थांबा थांब, खाली कर, खाली
अरे
त्याने काल केलं होतं है ना रे? ते बघ त्याने बरोबर केलं होतं काल. त्याने सांगितलं तुम्हाला असं होईल म्हणून, बरोबर दांडीला दांडी येणार आहे.
नाही माझा.
बाई, ते झालेलं त्यांनी.
थांब थांब, एअर पकडायचं, एअर बस.
हे एअर गेली, एअर गेली. वरून खाली चिटकं मारत जावं सगळ्याचे.
साईडला.
एवढं काय परफेक्ट नाही चिटकणार ते आपल्या पुढे. प्लेट कुठे आहे ती?
त्याची नको, त्याची नाही गरज.
जरी प्लेट इथे हातानेच करा. ते प्लेटने गेलं ना की ते मध्ये बबल राहतील.
हातानेच करायचं.
सव्वान हात करा ना तुम्ही. अशी का अंगठे मारता ते? हा गॅस सव्वान कर ना, म्हणजे मग सगळं व्यवस्थित होईल.
ये.
एक जण हात मारा आणि एक जण हे करा, ओढा.
थांबा हो, थांबा. परफेक्ट चिटका नाही पण ते.
बरं आता करावली. किती छान दिसतंय तरी, छान दिसतंय, not bad.
आता केलं.
कर कीस ना, वरून झाप मार. हंगे असं
मामा इकडं काय ठेवलंय बरं का.
आता परफेक्ट वाटतं एकदम, फिनिशिंग पण वाटते, डोंट वरी.
हळूहळू हळूहळू.
घे ना लवकर राजा.
सपासप कराय, मध्ये एअर गेली की मग ते होणार.
थांब.
काय? हा, बस बस बस.
घेतलं का आम्ही? केलेलं आहे ना
केलंय पण ते वर खाली होतं बेबी, परफेक्ट नाही होत ते.
थोडंफार.
एवढं ते हा नाही, तसंच वाटतं. थांबा थांबा.
ते कटच चुकीचं झालंय राजा, ते सोड आता.
जाऊ दे आता, घ्या आता, एवढं काय दिसून येत नाही बारीक. इकडचं व्यवस्थित करा.
थांबा थांबा, एवढं ना.
थांब थांब, काय करतो सोड आता.
ए मध्ये मोठी नळीचं बुरा ड्राप पडला बघ.
हे ना येईल ना, थांब ना.
हा व्यवस्थित करा बरं.
थांब ना जरा.
काढू का?
हा, ते तिरकच घ्यावं लागणार आहे आपल्याला. चल घे खाली असं नुसतं.
आज म्हटलं चला एक महत्त्वाच्या गोष्टीवर बोलायचं होतं, जे की मी लिटरली नाही हा नाही हा चालवतं, त्याच्यासाठी मी 1 वर्ष लावलं आणि फायनली मी ते काम केलंय. ते म्हणजे असं की बऱ्याच ठिकाणी ना, म्हणजे मला असा प्रॉब्लेम येत होता बेबीचा झोपण्याचा, म्हणजे खाली झोपायचा. आम्ही बऱ्याच दिवसापासून खाली झोपत होतो हॉलमध्ये, तुम्हाला पण माहिती आहे, गाद्या वगैरे टाकून. पण जेव्हापासून उन्हाळा चालू झाला ना, ते थोडंसं डिफिकल्ट व्हायला लागलं, कारण हॉलमध्ये ना AC नाही आहे आणि AC घ्यायचं म्हटल्यानंतर तेवढी कॅपॅसिटी पण पाहिजे. म्हणजे कसं 60-70 हजार रुपये त्यावेळी तेवढ्या गोष्टीसाठी 2-3 महिन्यासाठी इन्व्हेस्ट करणं हे का मला ओके वाटलं नाही. म्हणून मग मी डिसिजन घेतला की चला ते जे बेबीचे सेफ्टी रेल जे असतात त्याच्यावरती थोडासा रिसर्च करूयात. तर तुम्ही बघितलं असेल याच्या आधी मी कार्पेंटर आणलेला आणि डोक्यात असं होतं की ते प्रॉपर स्टीलचे वुडनचे डायरेक्ट बेडला फिट होत आहेत की नाही, ते तसं डोक्यात होतं. पण कार्पेंटर स्वतः बोलला की मॅडम तुम्ही ॲमेझॉनवरती वगैरे बघा की असं जर तुम्ही बेडला एकदम कोरून वगैरे फिटिंग प्रॉपर केली तर नंतर तुम्हाला ते काढता येणार नाही आणि ते तुम्हाला परमनंटसाठी होऊन जाईल तसं, तर तुम्हाला तसं चालेल का? तर आम्हाला ॲक्च्युली ते परमनंटसाठी वगैरे असं नको होतं. आम्ही बघत होतो की बेबी थोडं स्वतःची स्वतः त्याला गोष्टी समजायला लागल्या तेव्हा ते काढायचं वगैरे. तर मग तो जो ऑप्शन होता तो तिथेच कॅन्सल केला की परमनंटवाला आपल्याला काही नको आहे. आणि मग त्याने पण सजेस्ट केलं की तुम्ही एकदा ॲमेझॉनला वगैरे ते बेबीचे रेलिंग्स वगैरे तर ते एकदा बघा. आणि याच्या आधी मी बऱ्याचशा ठिकाणी बघितलेलं रेलिंग्स वगैरे, पण मला असं कॉन्फिडन्स येत नव्हतं. ऑब्व्हियसली असं भीती होती, म्हणजे लाईव्ह बघितलेलं नव्हतं की खरंच बेबी त्या रेलिंगला कसा सपोर्ट करेल किंवा त्याला उभं राहून असं लोटेल की काय वगैरे, आणि जर पडला तर, कारण ऑलरेडी बेबी बेडवरनं बऱ्याच वेळेस पडतात आणि मला ती रिस्क घ्यायची नव्हती, म्हणून तर आम्ही आतापर्यंत हॉलमध्ये झोपत होतो. पण त्याच्यानंतर रेलिंग वगैरे असं काही नव्हतं. तर जेव्हा कार्पेंटरनी सांगितलं त्याच्यानंतर पण बऱ्याच दिवस डिसिजन घ्यायला वेळ गेला की काय करायचं काय नाही. तोपर्यंत अशा साईडला गाद्या वगैरे तुम्ही इथं बघू शकता, अशी गादी वगैरे टाकून मी झोपायची बेबीला वगैरे घेऊन. पण ते थोडंसं डिफिकल्ट व्हायला लागलं, कारण बेबीला लोळायला वगैरे खूप जागा लागते आणि मग माझं झोपेचा परत प्रॉब्लेम व्हायला लागला. म्हणून मग एक दिवस मैत्रिणीकडे गेलो आणि मग तिने ॲक्च्युअलमध्ये ते रेलिंग लावलेलं आहे आणि तिच्या बेडरूममध्ये जाऊन चेक केलं की ते कसं किती सेफ्ट आहे किंवा कसं आहे. तेव्हा त्याच्यानंतर मग थोडासा कॉन्फिडन्स आला आणि मग कॉन्फिडन्स आल्यानंतर मी डिसिजन घेतला की हे मागवायचं. लगेच दुसऱ्या दिवशी मी ॲमेझॉनला ऑर्डर दिली आणि मी हे लवलॅपचं आणलं. तर कुठलाही हा प्रमोशनल वगैरे व्हिडिओ नाही आहे, जे ऑनेस्ट रिव्ह्यू आहे तोच मला आज इथे तुमच्याशी शेअर करायचं, कारण माझ्यासारख्या ज्या भ्रमात राहणाऱ्या किंवा थोड्याशा फजी मॉम ज्या आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप कामं येईल. तर मग रेलिंग वगैरे तर तुम्ही ब्लॉगमध्ये छोटेसे बघितलं असेल, फिटिंग वगैरे केली, मी लावलं वगैरे, तर त्याचा रिव्ह्यू द्यायचा राहिला होता मला, म्हटलं चला आज तुमच्याशी शेअर करूया. तर मग मी आधी विचार केला की एका साईडचंच मागवायचे, की ही साईड लावलेली मी ह्या साईडचंच मागवेल. ॲक्च्युली हे सगळ्या कॉर्नर्सला पण येतात, तर पण मी म्हटलं की तिकडनं आपण पिलो वगैरे लावूयात आणि इकडनं तर मी साईडला झोपते तर त्या साईडने फक्त लावूयात. तर ॲक्च्युली ते खरंच काम झालं त्याचं. आणि जेव्हापासून रेलिंग लावली ना बेबी मस्तपैकी लोळू शकतो. तरी पण मी अजूनही माझ्या मनामध्ये थोडा सेफ्टीचा कन्सर्न असतो, म्हणून मी ह्या साईडला इथे आता ही गादी तर खाली जाते रोज, वरून झोपतो तेव्हा, तर इथे ना मी असे पिलो उभे करून देते मध्यभागी, कारण समभाव एक मनामध्ये असं असतं, तर मला ते थोडं जायला वेळ लागेल, असतं एक फिअरनेस आहे तो. तर मग मी तिथे अजूनही पिलो लावते आणि एका साईडला मी झोपते आणि त्या साईडला मी दोन पिलो वगैरे ठेवते आणि ही साईडला तर ही साईड तर ऑलरेडी सेफ आहे. तर जेव्हापासून आहे ना रेलिंग लावली तेव्हापासून बेबी एकदम छान झोपतोय, म्हणजे स्पेसियस असा इकडं तिकडं लोळत असतो, स्पेसियस झोपतोय, ते मला खूप भारी वाटलं. आणि त्याची झोप पण होते, त्याची झोप होते म्हणून माझी झोप होते, कारण तो सारखा सारखा उठत नाही आणि रडायला लागत नाही. आणि त्याला खूप असं जसं हॉलमध्ये एकदम स्पेसियस झोपायचा इकडं तिकडं लोळून वगैरे, तसंच इथे पण झोपतोय, त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम येत नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे ना हे इन्स्टॉल करायला खूप इझी आहे आणि लिटरली माझ्या भाच्याने कुठल्याही मॅन्युअल वगैरे त्याचं न बघता इझी इन्स्टॉल केलेलं आहे. आता याच्यामध्ये पण दोन ऑप्शन्स असतात, एक परमनंट तुम्हाला लावून घ्यायचं आहे किंवा असं टेम्पररी. तर म्हणजे कसं परमनंट म्हणजे कसं परमनंट लावायचं आणि म्हणजे ते डायरेक्टली त्याचं वेगळं अटॅचमेंट येतं तसं पण मला तसं करायचं नव्हतं, कारण काही वर्षांनी म्हणा अजून काही दिवसांनी मी ते काढणार आहे, रिमूव्ह करणार. मला बेड खराब करायचं नव्हतं, कारण बेडला फक्त 4-5 वर्ष झालेत बनून. म्हणून मग मी विचार केला की परमनंट न लावता टेम्पररीच लावूयात. तर त्याला छान टेम्पररीला पण छान खालून अशी सपोर्ट आहे आणि आपली मॅट्रेस तर असतेच. फक्त एकच आहे की जेव्हा जेव्हा तुम्हाला बेडशीट चेंज करायचं आहे, दर 8 दिवसाला करताय किंवा तुम्ही कधी करता त्या हिशोबाने ते सगळं काढायचं, बेडशीट लावायचं आणि मग परत ते लावायचं. एवढं फक्त एक हेक्टिक आहे. बाकीचं तर बेबीच्या सेफ्टीच्या हिशोबाने एकदम ओके वाटलं मला. म्हणजे मला आणि असं जो कन्सर्न होता ना मनामध्ये, घेऊ की नको, घेऊ की नको, तो फायनली आहे. म्हणजे तुम्ही बिंदास घेऊ शकता असं मी म्हणू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे ना अशी छान प्रिंट पण येते त्याच्यावरती, जेणेकरून बेबी थोडासा नाही का झोपायच्या आधी थोडंसं आ उ ई सगळं करतो वगैरे. आणि तिथं असं छान तिथं पॉकेट पण, तिथं बॉल वगैरे, ते जे पॉकेट दिसतंय का तिथे बॉल वगैरे तो ठेवू शकतो. तर मला तर खूप आवडलं हे, म्हणजे मला. आणि तिची मेश जी आहे म्हणजे नेट जी आहे ती पण छान आहे. आणि जर तुम्हाला दिवसभरासाठी वरतीच नको तर तुम्ही खाली पण करून ठेवू शकता. पण मला कसं बेडरूम जास्त यूज होत नाही दिवसभरामध्ये, कारण आता ऑलरेडी 1 वर्षाचं होऊन गेलेलं आहे. आणि जेव्हा त्याला 1-2च्या पुढे जेव्हा तो झोपतो तो क्रेडलमध्ये तिकडे झोपतो आणि इथं मी काय झोपत नाही आता. त्याच्यामुळे मग खाली करायचा काही प्रश्न येत नाही, कारण आपल्या घरामध्ये काय कोणी रोजचे रोज गेस्ट नसतात की कोणाला दिसायला नको वगैरे. त्याच्यामुळे तो कन्सर्न तर नाहीच आहे. त्याच्यामुळे मी ते खालीवर करत बसत नाही, कारण खालीवर करायचं छान ऑप्शन आहे तिथे. तर हेच मला आज छान शेअर करायचं होतं की मला तर ते खूप आवडलं आणि इझी आहे. त्याच्यामध्ये 1-2 कलर ऑप्शन असतात वगैरे. तर मला ब्ल्यू वगैरे आवडतं थोडंसं, म्हणून मग मी तो ब्ल्यू कलरमध्येच मागवलेला. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रिंटचे ऑप्शन्स पण असतात. तर असो, तर हे एक जो माझ्या मनामध्ये गोंधळ होता खूप सगळा एक मॉमचा असतो की बाबा मागवायचं की नाही, मागवायचं की नाही, मागवायचं की नाही असं, तर मी ते फायनली केलेलं आहे. आणि त्याला मला खरंच मी शांत अशी असते आता. इवन बऱ्याच वेळेस ना जर आऊ जर क्रॅडलमध्ये नाही झोपला, मध्येच उठला, तर मग मी काय करते, त्याला असं इथे घेऊन झोपते आणि मग साईडनं असे पिलो लावून दिला की तो छान लोळत लोळत असं झोपतो त्याचं त्याचं. त्याच्यामुळे मला ते एक तुमच्याशी शेअर करायचं होतं महत्त्वाचं, कारण खूप दिवसापासून बेबीच्या कुठल्याही प्रोडक्ट्सबद्दल मी रिव्ह्यू दिला नाही आणि म्हटलं चला आता हे आलंय म्हणजे उगाचच रिव्ह्यू द्यायला म्हटलं, आधी पण दिला असं मी 8 दिवसापूर्वीच, पण म्हटलं आधी वापरून बघूयात आणि मगच तुमच्याशी शेअर करावं. म्हणजे वापरायच्या आधीच रिव्ह्यू देण्यात काय अर्थ नाहीये, कारण आपल्या प्रत्येकाला एक गोंधळ असतो मनामध्ये प्रत्येक गोष्टीचा. बेबीसाठी कुठली नवीन गोष्ट घ्यायची असेल तर मग हो नाही हो नाही चालू असतं. तर मी बिंदास सांगू शकते येस कम्फर्टेबल आहे. आणि जर तुम्हाला सगळ्या बाजूने जर घेतलं तर मग एक नंबर आहे. पण मला एवढे पैसे इन्व्हेस्ट करायचे नव्हते त्या प्रोडक्टमध्ये, कारण मॅनेजेबल आहे, कारण तो आता मोठा आहे त्या हिशोबाने, म्हणून मी अदरवाईज जर सगळ्या साईडने जर लावलं तर एक नंबर आहे. आणि त्याची कॉस्ट काहीतरी 1300-1400 पर्यंत जाते, म्हणजे अफोर्डेबल आहे तसं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये. तर म्हटलं चला खूप दिवसापासून माझ्या डोक्यात होतं. आणि अजून एक महत्त्वाचं, माझ्याकडं हे लोखंडाचं आहे हे कपाट तुम्ही बघू शकता इथे. तर त्याच्यावरती ना मी अशी खूप म्हणजे अडीच 2 वर्षापासून आहे ना माझ्याकडे मी ते मला खूप हौस होती म्हणजे अशी काहीतरी प्रिंट वगैरे असं लावायचं. एक मिनिट आहे, हे मी मागवलेलं होतं. याचा प्रॉपर 2 रोल आले होते. तर हे मग त्या दिवशी वरुण आणि कृष्णाने छान कट वगैरे करून त्या हिशोबाने इथला कट इथला कट करून वगैरे ना छान असं लावलं आणि खूप छान दिसतंय हे. तर माझी आज ॲक्च्युली कर्टनची डिझाईन वगैरे त्याला थोडंसं मॅच होतं म्हणजे इंटेरियरच्या हिशोबाने तसं डोकं लावलं होतं आणि मी त्या हिशोबानेच ॲमेझॉनवरनं हे ऑर्डर केलेलं. तर कसं वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याच्यावरती म्हणजे प्रॉपर तुम्ही जर कोणाला जर पाहिजे असतं ना तर प्रॉपर ॲमेझॉनवरती सर्च कराल तुम्ही की वॉर्डरोब वॉलपेपर वगैरे किंवा असं कपाटचं वॉलपेपर वगैरे जर टाकला तर त्या हिशोबाने. आता माझं जे हे जे कपाट आहे म्हणजे हे जे आहे ना हे असं स्टीलचं आहे आणि फार जुनं होतं. त्याला मी इवन आहे ना हे याचा कलर वेगळा होता, ते मी हा जो कलर आहे हा जो दिसतो तुम्हाला साईडचा तो पण मी ना प्रॉपर मारून घेतलेला आहे, कारण आधी ना त्याचे खूप वेळ कलर वगैरे निघून गेला. तर मी ह्या याच्या हिशोबाने थोडंसं मॅचिंग कलर मागवला होता, तो मी कार्पेंटरकडनं स्प्रे करून घेतला होता. त्यांनी बाहेर नेऊन वगैरे छान ते करून दिलं आणि त्याच्यानंतर मग मी 1-2 वर्षांनी हे मागवलं होतं. तर हे खूप सुंदर दिसतं. मी ते एक मला खूप दिवसापासून करायचं होतं, तर ते फायनली ते काम झालं आणि त्याचं काम झालं आणि राहिलेलं जे होतं तर त्याच्यामध्ये ना माझ्याकडे ॲक्च्युली इथे विंडो AC होता वरती तुम्ही बघू शकता इथे. तर मी ज्यावेळेस हा AC bye केला ना तर हा AC आम्ही डिस्कार्ड केला. तर ती जी ग्लास होती ना ती अशी एमटी एमटीच राहिली होती आणि आम्हाला समजत नव्हतं काय करायचं त्या ग्लासचं. आणि मग त्या तिकडचे जे लोक आहेत तिकडचे जे राहतात ओनर त्यांनी ना असं लावून घेतलं, पण तरी पण समहाऊ ते असं उघडं उघडं राहत होतं. आणि खूप दिवसापासून माझे प्रयत्न होते की इथं काय करता येईल वगैरे. मी खूप सर्च केलं की काय असं काही ऑर्डर करू शकतो का वगैरे, पण तसं काय मला म्हणजे त्याच्यानंतर ते मागच पडलं. पण लकीली त्या दिवशी असं झालं की जेव्हा कपाटाचं जे राहिलेलं जे आहे ते उरलं आणि मग आमच्या असं डोक्यात आलं की इथं आपण करायचं का, तर ते कृष्णाने लावलं आणि ते इतकं छान दिसतंय. मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. असं छान आहे ना ती वॉर्डरोबची जी आहे ती पण घेऊन हा अव्याचा हॉस्पिटलचा फोटो आणि तो माझा आमचा अॅनिव्हर्सरीचा फोटो, फर्स्ट अॅनिव्हर्सरीला मी बनवला होता. पण इतकं छान झालं आणि समहाऊ ते खूप मस्त दिसते सगळ्या गोष्टी असं. तर म्हणजे कसं आपण DIY जे म्हणतो ना तसं मी आज तसं काम केलं, म्हणजे जास्त खर्च न करता कमीत खर्चामध्ये तिथली करून घेतली. आणि जोपर्यंत ठीक आहे जोपर्यंत चालते तोपर्यंत.
आणि माझ्याकडे अजून एक इथे मी आता स्टडी टेबल होता ॲक्च्युली हा वरूनचा माझा, म्हणजे मोस्टली माझं काम वगैरे चालायचं इथे. तर हा जो आहे इथं मला ते लावायचं, पण कुठलं लावावं ते अजून समजत नाही. तशी बोलणं केलं पण ते असं मागेच राहून गेलं ती गोष्ट. तर ते पण मला करायचं आहे, पेंडिंगमध्ये आहे, तर ते बघू आता. आता सध्या तरी नाही, जेव्हा असं काही डोक्यात येईल एखादी आयडिया छान, आता वेगळं काय काही चाललंय मार्केटमध्ये, त्या हिशोबाने मी ती करेल. तर महत्त्वाचं म्हणजे हेच बोलायचं होतं की याचा खूप हेल्प होतीये मला ह्या रेलिंगची, ते एक महत्त्वाचं बोलायचं होतं. आणि हे खरंच युजफुल आहे आणि जर छान कटिंग वगैरे जर केली तर ते होतं म्हणजे. आणि तुम्ही तुमच्या इंटिरियरच्या हिशोबाने वगैरे तसं ऑर्डर करू शकता. मी ऑलरेडी कलर माझ्या कर्टनचे दुसरं जे कर्टन आहे त्याचंही थोडंफार असं ब्ल्यूशमध्येच कर्टन आहे, त्याच्यामुळे मी ते ऑर्डर केलेलं होतं. तर असं, तर ह्या सगळ्या गोष्टी म्हटलं चला आज तुम्हाला छान घरातलं युजफुल, म्हणजे जास्त खर्च न करता, खर्चात न पडता इंटेरियरच्या असं काहीतरी शॉर्टकट करायचं होतं. कारण हे जे वॉर्डरोब आहे आणि हा जो बेड आहे याला फक्त आणि फक्त 5च वर्ष झालीत बनवून. कारण तुम्ही बघू शकता इकडचे जे माझे आहेत हे आणि हे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन वेगळं दिसेल, कारण ते जेव्हा घर झालं होतं त्यावेळेस आहेत ते. आणि हे मी आत्ता आम्ही नवीन केलेले आहेत. तर मग त्या हिशोबाने मला हा असा कलर पाहिजे होता, म्हणून आता पुढे मागे जर काय असेल तेव्हा तुम्हाला अपडेट करेलच. सो चलो, हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करा. Bye bye.